सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्य: सुसज्ज हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर भर, ऑन the job training, प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही, फायनान्शियल ट्रेनिंग, संगणकाचं ज्ञान. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing, CCTV installation and maintenance आणि solar system installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
काल शहरामध्ये एक 5-6 दिवसापूर्वी नवीन प्रवक्त्यांनी एक प्रेस घेतली होती. भाजपचे प्रवक्ते डॉक्टर नगरसेवक राजेंद्र पाताडे हे नवीन मला वाटतं प्रवक्ते झाले आहेत भाजपचे, आणि त्यांनी एक प्रेस घेतली होती की 13 कोटी 62 लाखाचा निधी या सर्व शहरामध्ये त्यांनी विकासासाठी वापरण्यात आला होता. ते आपण सर्व FBमध्ये फेसबुक लाईव्हमधून जवळजवळ सर्वांच्या मला वाटतं गरीब विषय सगळ्यांच्या पोचला असेल वैभववाडीतल्या तालुक्यातल्या जनतेच्या समोर. त्या ठिकाणी माझं असं म्हणणं आहे की वैभववाडीचा त्यांनी विकास केला की वैभववाडी भकास केली, हे त्या डॉक्टर जे प्रवक्ते आहेत त्यांनी जनतेसमोर येऊन आपल्या जे क्लिनिक आहे त्यासमोर येऊन सांगावं की ही वैभववाडीचा खरोखर विकास झाला काय. आणि त्यांच्या क्लिनिकसमोर उभा झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना कळतं की वैभववाडीचा किती विकास झाला तो. <clears throat> त्याचप्रमाणे त्यांनी ते प्रत्येक वेळी सांगत होते की आम्ही याला असा निधी दिला, त्याच्यासाठी मग काही बंधारे दाखवले, काही गटारं दाखवली, <clears throat> मला वाटतं काही संरक्षण भिंती दाखवल्या, काही रस्ते जोड कुठे इकडे तिकडचे रस्ते जोड दाखवलेत. आणि आमच्या ते असं पण त्याचं होतं की त्यांनी सगळी कामं केली ती जवळजवळ 80% 100% बोगस म्हणायला हरकत नाही. त्यानंतर ते बोलत असतेवेळीच काही तुम्ही पत्रकार बंधूंनी त्यांना प्रश्न विचारला, त्यावेळी त्यांचं हळूहळू त्यांनी माईक मला वाटतं उपनगराध्यक्षांनी ते मला त्यांच्याकडून माईक घेऊन बोलले की आमचे प्रवक्ते अज्ञान आहेत आणि त्यांना काय त्यातलं ज्ञान नाही आहे वैभववाडीचं. आणि ते दाखवून दिलं, म्हणजे उपनगराध्यक्षांनी दाखवून दिलं की ते 100% अज्ञान आहेत.
आणि जे त्याने डिजिटलवरती जे दाखवलं होतं तसा जर खरोखर विकास असतो तर आज वैभववाडीची परिस्थिती आपल्यासमोर जनतेसमोर जनता पाहते काय जी चालली ती, आणि जनतेसमोर अशी आली नसती. त्यांनी पहिला एक विषय मुद्दा मांडला की मला वाटतं वार्ड क्रमांक 6मध्ये 30 की 40 लाख रुपये खर्च करून 2-3 गटारं बांधून त्यावरती फुटपाथ बांधला. तो फुटपाथ खरोखर जनतेसाठी बांधला की ठेकेदारांसाठी बांधला होता? आणि आज तो रस्ता पूर्णपणे अरुंद करून ठेवला आहे. जिथे तिथे मला वाटतं व्यापारी वर्गाचा जो बुधवार असेल, इतर वेळी बँका आहेत त्या रस्त्याला, ते सर्व अरुंद करून ठेवल्यामुळे आज तिथे ट्रॅफिकची मोठी समस्या व्हायला लागली आहे. तुम्ही येता जर बघा, नावळा गाडी ST असून देत किंवा इतर वाहने असून देत, तिथे आज म्हणजे पूर्णपणे तो रस्ता ब्लॉक होतो. आणि पूर्वी रस्ता सुटेबल होता एकदम, जरी स्टॉल होते त्यावेळी पण तो रस्ता सुटेबल होता. आता त्यांनी तर तो हे बांधलाय, फुटपाथ बांधलाय, तो 2.5 ते 2-2.5 फुटाचा उंचीचा फुटपाथ बांधला. मला आतापर्यंत कुठे आम्ही पाहिला नाही की 2.5 फुटाचा फुटपाथ. त्यानंतर त्यांनी कोंडवाडीमध्ये एक मोरी बांधली म्हणून सांगितली. ती मला वाटतं प्रवक्त्यांना माहिती आहे की नाही ती बाबा आम्हाला माहिती नाही. ती मोरी कुठे आहे, 5 लाखाची मोरी. आणि त्यामध्ये आम्ही ते बॅनर एक लावलं मार्केटमध्ये, वैभववाडीमध्ये, त्यावरती आम्ही दाखवले की कशी मोरी त्यांनी बांधली ती, ते पण काम पूर्णपणे त्यांनी बोगस केलं. त्यानंतर राहिला ई टॉयलेटचा विषय. ई टॉयलेटचा एक 14 लाखाचा त्यांनी खर्च टाकला. त्यानंतर 14 लाखामध्ये ई टॉयलेट करून मला वाटतं आता 2 वर्ष होत आली. त्यामध्ये कुठच्या नगरसेवकाने त्याचा वापर केला, नगरपंचायतीच्या बाजूला आहे तो, नगरपंचायतीने कुठं त्याचा फायदा म्हणजे उपयोग केला असेल किंवा तिथल्या एका कर्मचाऱ्याने जर केला असेल तर माझ्याकडून लागणारं बक्षीस त्याने घेऊन जावं, त्या जर ई टॉयलेटचा खरोखर उपयोग होत असेल तर. हे जनतेसमोर फक्त दाखवण्यापुरतं त्याने डिजिटल बोर्डवरती तुम्हाला सगळ्यांना जनतेला म्हणजे जनतेला एकदम अंधारात ठेवून डिजिटल प्रेस घेऊन त्यांनी लोकांना असं दाखवलं की आम्ही हा विकास केला म्हणून. त्यानंतर एक बंधारा दाखवला, 50 लाखाचा बंधारा. त्यामध्ये मार्च ते मेच्या मला वाटतं 19 तारीखला पाऊस आला, पण तो 20 तारीखपर्यंत त्या बंधाऱ्यामध्ये 25 तारीखपर्यंत पाणी कोरडा बंधारा होता. त्याने कुठून पाणी भरून ओव्हरफ्लो केला काय माहिती नाही, त्याच्या डिजिटलमध्ये दिसतंय आम्हाला ते की ओव्हरफ्लो होऊन वाहतोय असा. त्यानंतर मला वाटतं पाण्याची हे एवढं वैभववाडीमध्ये आजूबाजूला नद्या असून पाणी असून ते पाणी पुरू शकले नाही. त्यावेळी मार्चला बंद केलं, एक दिवस आड करून पाणी चालू केलं, तर त्यांनी बरोबर जुलैच्या 26 तारीखला मी त्या स्वामी साहेबांना जाऊन भेटलो, त्यावेळी त्यांनी 26 जुलैच्या सॉरी जूनच्या 26 तारीखला त्यांनी पाणी रेग्युलर केलं. तर एक दिवस आड करून पाणी येत होतं आणि मे महिन्यात तर बरोबर 4-4 दिवस आड करून पाणी येत होतं. लोकांना हे पाणी देऊ शकत नाही आणि हे डिजिटल विकास सांगतात लोकांना. त्यांनी तो मला वाटतं हा विकास फक्त 13 कोटी 65 लाखाचा जो विकास म्हणतायत तो त्यांनी कोणाच्या घरात गेला, कुठे गेला हा प्रवक्त्याने शोधायचा आणि प्रवक्त्याने परत प्रेस घेऊन सांगायचे बा हा एवढा विषय आम्ही हा एवढा एवढा निधी यांच्या यांच्या घरी गेला. त्यानंतर संरक्षण भिंत संरक्षण भिंती फक्त जेवढ्या खाजगी प्रॉपर्टी आहेत त्यांना संरक्षण भिंती देण्यात आल्या. संरक्षण भिंती अशा देण्यात आल्या की त्यांचे पक्षाचे कार्यक्रम करू शकतात, कोण हळदी कुंकू करतं, कोण दहीहंडी करतं, त्यांच्या त्यांना त्यांना त्या संरक्षण भिंती देण्यात आल्या. नाहीतर याच्या मी वार्ड क्रमांक 16मध्ये एक शाळा, मराठी शाळा आमची विद्यामंदिर वापवे, त्यासाठी मी 3 वर्ष ज्यावेळी नगरपंचायत गेल्यापासून मी ठराव मांडतो की त्या संरक्षण भिंत बांधा, त्याला खरोखर गरज आहे त्या शाळेला. आणि वाळाच्या कटोड्यावरती शाळा आहे आमची, पण त्यांनी संरक्षण भिंत अजूनपर्यंत ती घेतलेली नाही. त्याच्यासाठी संमती हे ते सगळं मागतात, पण ही खाजगी प्रॉपर्टीसाठी यांनी संरक्षण भिंतीचा वापर केला आणि जास्तीत जास्त त्यांनी नदीतल्या संरक्षण भिंतीचा विकास मात्र पूर्णपणे केलेला आहे. दोन्ही बाजूला बघितलं तर नदीला संरक्षण भिंती बऱ्यापैकी त्यांनी बांधल्या आहेत. त्यानंतरचा विषय होता CCTV. CCTV हा विषय फक्त आणि फक्त नगरसेवक सत्ताधारी ते 15 10 15 जे सगळे नगरसेवक आहेत त्यांनाच माहिती असेल कशाला लावला CCTV 15 lakh रुपये खर्च करून, आणि शिवसाहेबांना माहिती असेल की CCTVमध्ये आपण काय वैभव पाहतो आणि कसे कोण कॅमेरे जे लावले जातात ते कशासाठी लावले जातात ते त्यांना माहिती असणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.